हे म्हणतात तुम्हाला उपोषण बसायचं असलं तुम्हाला आंदोलन करायचं असलं शेतकऱ्याच्या प्रश्नावर असेल मराठा समाजाला आरक्षण नाही त्यावेळेस आम्हाला परमिशन घ्यावं लागते आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं तेव्हा आम्हाला उपोषणाला बसून देत्या तसं आमच्या गावामध्ये तुम्हाला जर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे गावाला अर्ज केला पाहिजे ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे तेव्हाच आम्ही तुमचे बॅनर आणि पाट्या ठेवू आण ती चालणार नाही शेतकऱ्याची काय हालचाल नाही कापसाला भाव नाही पाणी नाही घरावर चाहना नाही आणि यानंतर या ठिकाणी मराठा आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही आणि दुधाला भाव नाही आज एक कॅन्टिवा दुधाला भाव नाही म्हणजे तुम्ही हुकुमशाही लावलेली देशामध्ये आणि म्हणून शेतकऱ्याला भाव द्या पिकाला आता आमच्या गावाला टँकर मंजूर आहे परंतु परिस्थिती अशी आहे की वीस लिटर पाणी एका व्यक्तीला देत्या अरे जनावरला पाणी कोणा द्यायचं हे जे झाडं जगवले बागाला पाणी कोणा द्यायचं ह्या माणसांकडे काही एक गाय म्हशी दोनशे लिटर पाणी पितर होत हे पाणी कोण द्यायचं आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं आज बॅनरवरती होते त्यांना दोन दोन कोटीच्या तीन तीन कोटीच्या गाड्या फिरायला पहिली परिस्थिती जर यांची बघितली यांना या ठिकाणी मोटरसायकल सुरू नव्हती आम्हाला तरी जमीन मोटरसायकल यायला नव्हती म्हणून जाहीर निषेध आहे जोपर्यंत तुम्ही मला डायरेक्शन देणार नाही सगळे स्वराचा कायदा पास करणार नाही जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतीमाला हा मी भाव देणार नाही शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार नाही जनसामान्यांच्या प्रश्न सोडणार नाही तसा हाच असा त्या ठिकाणी होत राहील छत्रपती मराठा एकजुटीतो शेतकरी एकजुटी शेतकरी एकजुटी তারা गाइस हेलो হ্যাঁ ডাক্তার